अकरा वाजल्यापासून दोन वाजता राखण बसलो होतो तरी तो चुना लावून गेलाय. एका एकाचे अं, पंचवीस पंचवीस आणि तीस तीस लाख अख्ख्या गावाचे चार पाच कोटी घेऊन गेलाय.
गावात प्रतिक्रिया म्हणजे आता फार गावात सुतक पडल्याने झालंय, मोठा डोंगर ढासळा आहे गावावर आमच्या.
तीन लाख रुपये घेऊन गेली गटाचे बी. हा, त्याचा एक हप्ता नाही आता, कालच्या आजच्याला हप्ता आहे बारा तारखेचा, कुणी भरायचे ते आता येऊन?
काय करतात जवळचे आम्ही शिलाई काम करून पैसे भरले, पोराच्या शिक्षणासाठी भरले. आम्हाला वाढ म्हणजे वाढता येईन असे मला शे पोरा शिक्षणासाठी लागते म्हणून वाढता केलं आम्ही ते पैसे.
अपेक्षा होती तुम्हाला.
अपेक्षा होती.
या संतप्त भावना आहेत ठेवीदारांच्या. पोटाला चिमटा काढून काबाड कष्टाने कमवलेला पैसा घेऊन शेअर मार्केटचा चालक कुटुंबासह पसार झाला आणि ठेवीदारांना भावना अनावर झाल्या. ही घटना आहे अहमदनगरच्या शेवगाव तालुक्यातील लाडजळगाव येथील वैभव ज्ञानेश्वर कोकाटे याने जास्त व्याजाचं आमिष दाखवलं आणि अनेकांनी शेअर मार्केटमध्ये पैसा गुंतवला, परंतु लोकांना त्याचा कुठलाही मोबदला परत न देता कोकाटे आपला बाडबिस्तारा गुंडाळून मध्यरात्रीच कुटुंबासह पसार झाला. त्यामुळे संतप्त झालेल्या ठेवीदारांनी त्याच्या ऑफिसची तोडफोड केली.
एक लाखाला दहा हजार रुपये हां काय करतात जवळचे आम्ही शिलाई काम करून पैसे भरले, पोराच्या शिक्षणासाठी भरले.
देव म्हटले होते महिन्याला.
आम्हाला वाढ म्हणजे वाढता येईन असे मला शे पोरा शिक्षणासाठी लागते म्हणून वाढता केलं आम्ही ते पैसे.
अपेक्षा.
व महिन्याला दोन तीन हप्ते लालच दाखवलं लोकाला, पण नंतर तिने जास्त लोकांचा भरोसा बसल्यामुळे लोकाला भरोसा बसला, लोकांनी जवळजवळ दहा वीस कोटीला तिने गाव लुबाडलं.
शेअर मार्केटचा फंडा लाखोचा गंडा केला आहे. तरी लोकांनी एक एक रुपये कष्टाचे जमा करून यांनी शेअर मार्केटमध्ये टाकले आहेत.
त्याचा एक हप्ता नाही आता, कालच्या आजच्याला हप्ता आहे बारा तारखेचा, कुणी भरायचे ते आता येऊन? त्याला आता विचारच नाही आमच्या असं जेवत सुद्धा नाही, दोन दिवस झाले जेवण नाही आम्हाला, भाकरी फेकून दिल्यात.
अख्ख्या गावाला सुतक पाडून गेलाय. हप्ते दोन तीन मिळाले असतील, तीन हप्ते.
हां हां नंतर ज्यावेळेस तुम्ही यांना मागायला गेले पैसे,
त्याने सांगितलं लग्न आलं होतं, त्यांनी सांगितलं दहा तारखेला देऊ, दहा तारखेला देऊ.
तो म्हणला दावा घेऊन फाशी घेतो मी, त्या मला दावा आणून द्या मग फाशी घेतो मी असं म्हणला.
हा,
तो काय पैसे मागायचे.
तुम्हाला त्यांनी धमकी दिली का आत्महत्या?
आम्हाला नाही दिले.
हा भरपूर दिवसापासून ट्रेडिंग म्हणजे सगळे चार महिने झाले ते ट्रेडिंग सुरू केली होती त्यांनी. याच्या आधी पण एक वेळेस ट्रेडिंग केली होती त्यांनी, ट्रेडिंगमध्ये तो लॉस गेला होता. तर त्यांनी ते घरचेच पैसे होते, त्यात लॉस गेला होता, घरी सगळ्याला माहीत होतं. नंतर त्यांनी मोठी ट्रेडिंग सुरू केली, एक दोन वर्ष आधी त्यांनी केली होती, नंतर ही दोन वर्षानंतर ही ट्रेडिंग सुरू केली. ह्या ट्रेडिंगमध्ये त्यांनी टोटल गावच गुफून घेतलं. गाव एवढं गुफिलं की गावाचे आज कमीत कमी तीस एक कोटी रुपये आहेत.